नमस्कार. आज सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आज मी परत ट्रॅव्हलिंगमध्ये आहे, त्यानिमित्ताने आपण इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषण घेत नाही आहे. ओके, याची पी डी एफ लवकरच तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. त्याच्यानंतर उद्या सतरा सप्टेंबर कदाचित आपला व्हिडिओ येईल. त्याच्यानंतर पहा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उद्या पब्लिश होणार नाही, सॉरी परवा दिवशी पब्लिश होणार नाही. मग त्यानिमित्ताने अठरा तारखेचं पण आपलं कदाचित विश्लेषण येऊ शकणार नाही. छत्रपती संभाजीनगरऐवजी आपण जर दिल्ली किंवा मुंबई जर एडिशन जर मला मिळालं ना तर मी नक्की त्याचं विश्लेषण करणार आहे. ओके, इंडियन एक्सप्रेसचं तरी अठरा तारखेला येईल पहा, पण लागलीच सतरा आणि अठरा मे बी सुट्टी असू शकतात, त्यामुळे काळजी करू नका की सर कुठे गेले वगैरे, तशा पद्धतीनं काही नाही आहे. तुम्ही रिस्पॉन्स देत चला, मी नक्कीच त्याचा शक्य झालं तर उत्तर वगैरे देत जाईन, म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये तर असेल, पण थोडंसं मी प्रवासात आहे, या निमित्ताने ही पूर्वसूचना होती. त्याच्यानंतर आजच्या वृत्तपत्र विश्लेषणाला आपण सुरुवात करूयात. राज्यात पावसाचे थैमान, अहिल्यानगरमध्ये दोघांचा बळी, पुढील दोन दिवस आणखी मुसळधार आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट बातमी पहा, संपूर्ण कायद्याच्या स्थगितीला सर्वोच्च न्यायालयाचा नकार, वक्फच्या काही तरतुदींना स्थगिती देण्यात आलेली आहे. पहा, काल अंतिम निकालाला एकशे अठ्ठावीस पानांचा वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस म्हणजे लास्ट पार्लमेंट सेशनमध्ये हे विधेयक पास झालेलं होतं. मग लगेच त्याला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज देण्यात आलं होतं. सुप्रीम कोर्टाने ज्युडिशियल रिव्ह्यू अंतर्गत हा निकाल दिलेला आहे. मग निकाल देत असताना सुप्रीम कोर्टाने काही बाबी समोर ठेवलेल्या आहेत. पहा, या कायद्यामध्ये किंवा वक्फचा जो सुधारित कायदा होता ना, या कायद्यानुसार जे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असतात, ओके, म्हणजे ज्याला आपण जिल्हाधिकारी म्हणतो, जिल्हाधिकाऱ्यांना ना खूप पॉवर इथं देण्यात आली होती. ओके, जिल्हाधिकाऱ्यांकडे खूप पॉवर देण्यात आली होती. म्हणजे कशा पद्धतीने पहा, एखाद्या व्यक्तीची कंप्लेन आली की ही वक्फची जी जमीन आहे ती माझी माझ्या मालकीची आहे व ही वक्फची जमीन नाही, व डायरेक्टली डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट किंवा जे जिल्हाधिकारी आहेत ना ते डायरेक्टली त्यावरती सुनावणी करू शकत होते व जी वक्फची जमीन जी आहे ती वापस ते घेऊ शकत होते. अशा पद्धतीचे जिल्हाधिकाऱ्यांकडे अगदी जास्त पॉवर देण्याचं काम हे विधेयक करण्यात आलेलं होतं. ओके, मग ह्या आदेशाला सुप्रीम कोर्टाने काल स्थगिती दिलेली आहे. ओके, त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे पहा, या वक्फ विधेयकामध्ये सुप्रीम कोर्टाने काय मान्य केलेलं आहे किंवा काय निकाल दिलेला आहे, तर जे वक्फ बोर्ड आहे त्यामधील जर वीस सदस्य वीस सदस्यीय जर ती वक्फ बोर्डची बॉडी असेल तर त्या त्यामध्ये चार जे सदस्य असतील ते तीन नॉन मुस्लिम असणं गरजेचे आहेत व अकरा सदस्याची जर बॉडी असेल तर त्यामध्ये तीन नॉन मुस्लिम सदस्य तुम्ही इन्क्लूड करू शकता. याच्यापेक्षा जास्त तुम्ही करू नका व तीनपेक्षा जास्त तुम्हाला करता येणार नाही, असा आदेश काल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. आता याच्या व्यतिरिक्त आपल्यासाठी काही गरजेचे आहेत का तरतूद, तर पहा बिलकुल गरजेच्या नाहीत, कारण U P S C पण कम्युनल असे जे स्टेटमेंट वगैरे असतात किंवा कम्युनल जे प्रश्न असतात ना ते विचारण्यापासून थोडंसं मुक्त. हां, पण अगदी इंटरव्ह्यूच्या दरम्यान जर चर्चा चालू असेल ना वक्फ विधेयकाबद्दल वगैरे तर तुम्हाला थोडंसं त्यावरती प्रकाश टाकून जायचं आहे. ओके, आता याच्याबद्दल अद्याप आर्टिकल आलेलं नाही, ज्यावेळेस आर्टिकल आली त्यावेळेस आपण याबद्दल चर्चा करूयात. आता एवढंच लक्षात घ्या की वक्फच्या सॉरी वक्फचा जो कायदा होता त्यामधील काही तरतुदींना सुप्रीम कोर्टाने स्थगिती लावलेली आहे. I hope हा पॉईंट तुम्हाला क्लिअर झाला असेल. डन. पुढे चला, वनताराला एस आय टीचे निर्दोषत्व. ओके, म्हणजे सुप्रीम कोर्टाने तुम्हाला माहिती असेल पंचवीस ऑगस्टच्या दरम्यान सुप्रीम कोर्टाने एक एस आय टीचं गठन केलं होतं व त्यांना म्हटलं होतं की तुम्हाला तुम्ही आम्हाला पंधरा दिवसामध्ये याचा अहवाल सादर करायचा आहे. मग सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाला एस आय टीने अहवाल दिलेला आहे व त्यामध्ये त्यांनी काय म्हटलं की कोणत्याही नियमाचं इथं उल्लंघन करण्यात आलेलं नाही. जे वनतारा बसवण्यात आलेलं आहे, ओके, किंवा जे अगदीच प्रायव्हेट वनतारा सॉरी जे वनतारा आहे ना ते प्रायव्हेट पार्क आहे, अगदी नॅशनल पार्क ज्या पद्धतीने आहेत तसं वनतारा हे प्रायव्हेट आहे. मग हे प्रायव्हेट पार्क बसवत असताना यामध्ये कोणत्याही नियमांचं इथं उल्लंघन करण्यात आलेलं नाही. मग हे अगदी यो काय म्हणू शकता एक प्रामाणिक बॉडी आहे असं त्यांनी एक निर्दोषत्व सुप्रीम कोर्टाला प्राप्त झालेलं आहे. आता मग सुप्रीम कोर्टाला हे निर्दोषत्व प्राप्त झाल्यानंतर किंवा अहवाल सादर झाल्यानंतर पहा अगदीच सुप्रीम कोर्टाने जी हत्तीनीबद्दलची जी सुनावणी होती ना त्याला पण त्यांनी फेटाळलं आहे पहा. ओके, मग आता पाहूयात, अगदीच पहा जर सुप्रीम कोर्टाने याला फेटाळलेलं असेल तर आता जनतेमध्येच इथं न्याय वगैरे मिळू शकतो किंवा जनतेमधूनच हे परत एकदा आवाज जाऊ शकतो पहा. ओके, त्यामुळे आता वनताराबद्दलचे आणखीन एक दोन आर्टिकल नक्की येतील न्यूजपेपरला, आपण तयारीतच राहूयात. पुढे चला, महाबळेश्वर आणि पाचगणीला युनेस्कोच्या यादीत स्थान देण्यात आलेलं आहे. युनेस्कोच्या नैसर्गिक वारसा स्थळांच्या यादीत तात्पुरत्या यादीमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. पहा, परीक्षेला सरळ सेवा किंवा कंबाईन परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो की दोन हजार पंचवीसमध्ये तात्पुरत्या यादीमध्ये स्थान कोणत्या नैसर्गिक वारसा स्थळांना मिळालेलं आहे, तर अगदीच महाबळेश्वर आणि पाचगणी. डन. त्याच्यानंतर पहा कंबाईन परीक्षेसाठी तालुके जिल्हे हे पण थोडंसं त्यावरती लक्ष असू द्या. डन. त्यांच्यानंतर पहा अंजली दमानिया यांचे पती मित्राच्या मानद सल्लागारपदी. आता मित्रा ही बॉडी काय आहे, आता पहा ही न्यूज आपल्यासाठी गरजेची नाही पण मित्रा बॉडी ही गरजेची आहे. तर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये थिंक टँक म्हणून कोण काम करतं पहा, थिंक टँक भारत सरकारचं थिंक टँक म्हणून कोण आहे तर नीती आयोग आहे. नीती आयोगाची स्थापना कधी आहे, यू पी एस सी दोन हजार पंधरामध्ये प्रश्न आलेला होता हा नीती आयोगाची स्थापना. ओके, तर थिंक टँक म्हणून नीती आयोग काम करतं. तर अगदी त्याच धर्तीवर पहा महाराष्ट्रामध्ये थिंक टँक म्हणून मित्रा ही बॉडी काम करते. ओके, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं थिंक टँक म्हणून ही मित्रा बॉडी काम करते. तर प्लीज हा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. बाकी आता अंजली दमानिया यांच्याबद्दल थोडीशी इथं टीका वगैरे करण्यात आली जी की आपल्यासाठी बिलकुल गरजेची नाही आहे. त्याच्यानंतर समाज माध्यमातील आंदोलनामुळे हस्तांदोलनास नकार. आता ह्या बातम्या ज्या आहेत त्या आपल्यासाठी गरजेच्या नाहीत, त्यामुळे मी स्किप केलेला आहे. पुढे जाऊयात आपण.
त्याच्यानंतर घटनात्मक मूल्यांचा विजय, वक्फ संबंधी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे विरोधकांकडून स्वागत. व पहा अगदी होणार होतं, कारण अगदी जिल्हाधिकाऱ्याकडे पण आपण पूर्णतः पॉवर देऊ शकत नाही. पहा ॲब्सोल्यूट पॉवर जर म्हटलात तुम्ही तर ॲब्सोल्यूट पॉवर अगदीच करप्ट केली जाऊ शकते. या कारणानिमित्तच सुप्रीम कोर्टाने एकशे अठ्ठावीस पानाचा तो निकाल दिलेला आहे. I hope हा पॉईंट तुम्हाला नक्कीच समजलेला असेल. त्याच्यानंतर पहा राजकीय बातम्या जास्त आहेत त्यामुळे आपल्याला स्किप करता येईलच. त्यानंतर आ-, आरक्षण वाचवण्यासाठी मोर्चे, म्हणजे पहा अगदीच आरक्षणाबद्दल महाराष्ट्र सध्याला तापून आहे असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे अगदीच पहा प्रत्येक जण किंवा म्हणजे अगदी प्रत्येक संघटना आता यामध्ये उतरत आहेत. ओके, आता सध्याला आणखीन संघटना यामध्ये काम करत आहेत पहा. ओके, जे की आपल्यासाठी सध्याला तरी गरजेचं नाही आहे. यावरती आर्टिकल वगैरे आल्यानंतर पाहूयात की पहा आता याला टॅकल कसं करायचं. Okay, M P S C तर डायरेक्टली प्रश्न विचारू शकत नाही पहा आरक्षणाबद्दल, कारण प्रत्येक विद्यार्थ्याचे पॉईंट ऑफ व्ह्यू वेगवेगळे असतात व जो व्यक्ती पेपर चेक करणार आहे ना त्याचे पण पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा असू शकतो. त्यामुळे आपण आरक्षण जो मुद्दा आहे तो डायरेक्टली प्रत्येक एक अशा पद्धतीचा एक साचा आहे व या फ्रेममध्येच बसलं पाहिजे असं होऊ शकत नाही. तुमचे व्ह्यूज वेगळे असू शकतील, माझे व्ह्यूज वेगळे असू शकतील व आर्टिकल नाईन्टीन आहे आपल्या भारतीय संविधानामध्ये जे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यामुळे अगदी असे प्रश्न सध्याला तरी येत नाही असं माझं मत आहे. पुढे जाऊयात आपण. लोकोपयोगी उपक्रमांचा सॉरी उपक्रमांचा सेवा पंधरवाडा, चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा आर्टिकल लिहिलेला आहे. शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता पहा की काय काय उपक्रम वगैरे यामध्ये केले जातील. आता अगदी शासकीय योजनांची माहिती असणं गरजेचं, या निमित्ताने हा आर्टिकल आहे, पण यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वपूर्ण आर्टिकल नाही आहे, त्यामुळे मी याला स्किप करतोय. ओके, हां, शक्य झालं तर तुम्ही वाचून घ्या, अन्यथा जरी नाही वाचला तरी चालेल, कारण पहा ह्या ज्या बातम्या आहेत ते पुढे चालून कव्हर होणारच आहेत. ओके, त्यामुळे काळजी करू नका. किंवा जरी माझ्या व्यतिरिक्त तुम्ही देवा जाधव सरांचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, योजनांची माहिती त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीने मंथली व्हिडिओमध्ये ते कव्हर करून घेतात पहा. ओके, त्यांचं तुम्ही नक्कीच विश्लेषण पाहू शकता. डन. त्याच्यानंतर वडापाव संस्कृती, आता हा आर्टिकल पण बिलकुल गरजेचा नाही आहे. ओके, आता अगदीच यामध्ये अशा पद्धतीने काही टीका करण्यात आलेली आहे. ओके, म्हणजे शिवसेनाची जेव्हा स्थापना झाली होती पहा, ओके, मग त्यावेळेसचे जे काही स्लोगन्स होते व आताचे जे स्लोगन्स मराठीबद्दलचे झालेले आहेत याबद्दल हा आर्टिकल आलेला आहे, पण सध्याला खरंच गरजेचं नाही आहे, त्यामुळे मी या आर्टिकलला स्किप करतोय. ओके, म्हणजे राजकीय दृष्टिकोनातून हा आर्टिकल देण्यात आलेला आहे. पुढे चला, विकास पुरुष मोदींची मणिपूर मणिपूर भेट पुरेशी ठरेल का, हा प्रश्नचिन्ह आहे. आता तुम्ही कालचं माझं इंडियन एक्सप्रेसचं इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणचं व्हिडिओ आठवू शकता, त्यामध्ये पण मी सांगितलं होतं की एकशे तेवीस आठवडे झालेले आहेत. म्हणजेच काय, कालचा जो इंडियन एक्सप्रेसचा जो आर्टिकल आहे ना तो आज आलेला आहे Loksatta ला. ओके, व अगदी आपण काल तीन आर्टिकलचं मिक्सचर केलेलं होतं, मग अगदी Loksatta ने काय केलं, फक्त एकच आर्टिकल यामध्ये दिलेला आहे, एकशे तेवीस आठवडे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस तिथे काय करत आहेत पहा, प्रोजेक्टचं उद्घाटन वगैरे करून आलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर त्यांनी अगदीच पहा फक्त फंड वगैरे दिलेले आहेत, पण यामध्ये पुढे चालून काय निर्माण होणार आहे तर त्या समाजामध्ये तेढ वगैरे निर्माण केलं जाऊ शकतं. म्हणजे पहा, ग्रोथ आणि डेव्हलपमेंटमध्ये भरपूर फरक आहे. डेव्हलपमेंट ही क्वालिटेटिव्ह आहे आणि ग्रोथ म्हटल्यानंतर क्वांटिटेटिव्ह येते. म्हणजे क्वांटिटी जर दाखवायची असेल तर तुम्हाला फक्त ग्रोथ दाखवता येते, ओके. व डेव्हलपमेंट म्हटल्यानंतर पहा क्वालिटेटिव्ह असतं. मग इथं सध्याला जर डेव्हलपमेंट करायची असेल म्हणजे विकास जर मणिपूरचा करायचा असेल तर सर्वांना एकत्र आणणं हे गरजेचं आहे. मग ह्या पण आर्टिकलमध्ये तेच दिलेलं आहे. पहा, समस्यांबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बोललेलंच नाही, फक्त त्यांनी आले, उद्घाटन केले व निघून गेले. पण असं समस्या सुटत नाहीत, ग्राउंड लेवलवरती आपल्याला काम करणं गरजेचं असतं, हे इथे पहिल्यांदा मान्य करणं गरजेचं आहे. व तुम्ही माझं प्लीज कालचा व्हिडिओ पाहून घ्या. व याच्या पूर्वी पण म्हटलेलं आहे, एकही बातमी तुमची सुटणार नाही, काळजी करू नका. Current Affairs म्हणजे काय आहे तर नदी आहे. आज जर तुम्ही एक तारखेला मासा पकडला नाही तर तो मासा पुढे चालून पंधरा तारखेला नक्की आपला जाळ्यामध्ये येतो, म्हणजे येतो, अगदी तसं आहे हे. ओके, त्यामुळे निश्चिंत राहा, विश्वास ठेवा, मी कुठेही जात नाहीये. हां, उद्या आणि परवा थोडंसं सुट्टी असू शकेल आपल्या वृत्तपत्र विश्लेषणाला. डन. त्याच्यानंतर पुढे चला, ई ट्वेंटी पेट्रोलच्या वादामागे पेट्रोल लॉबी की वास्तव. आता कालच मी बोलत असताना म्हटलेलं होतं, न्यूजपेपर सॉरी म्हणजे वृत्तपत्र विश्लेषण घेत असताना मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की नितीन गडकरी यांच्यावरती आरोप प्रत्यारोप होत आहेत, परंतु एकही आर्टिकल सध्याला न्यूजपेपरमध्ये आलं नाही असं मी म्हटलेलं होतं. व लगेच दुसऱ्या दिवशी पहा विश्लेषण आलेलं आहे, Loksattaनी त्याचं विश्लेषण केलेलं आहे ई ट्वेंटीबद्दल. आता ही ई ट्वेंटी काय आहे तर पहा इथेनॉल ट्वेंटी म्हणजे भारत सरकारने काय केलं होतं पहा, आपण पेट्रोल आता अगदीच जे खनिज तेल येतं त्याचं अगदी पहा फिल्टरायझेशन वगैरे होऊन काय केलं जातं पहा, त्याचं पेट्रोल डिझेल वगैरे असे पदार्थ तिथं तयार केले जातात. ओके, म्हणजे अगदी जे खनिज तेल आहे त्याला फिल्टर करून पेट्रोल किंवा डिझेल हे प्रोडक्ट वगैरे बाहेर काढले जातात, बरोबर आहे. मग पेट्रोलमध्ये काय केले त्यांनी किंवा डिझेलमध्ये त्यांनी काय म्हटले की आता हे जे इंधन आहे यामध्ये आपण काय करूयात, इथेनॉल मिक्स करूयात. म्हणजे इथेनॉल मिक्स केल्यानंतर काय होईल पहा, तर शंभर टक्के पूर्वी शंभरपैकी शंभर हे पेट्रोलच असायचं, मग आता यामध्ये काय केलं आपण पेट्रोलचं नाईंटी पर्सेंट घेतलं व इथेनॉल याचे टेन पर्सेंट घेतले व टेन प्लस नाईंटी मिळून ही काय झालं पहा शंभर टक्के. अशा पद्धतीने यांनी काय केलेलं आहे तर इथेनॉल ब्लेंडिंग चालू केली. व दोन हजार तीसपर्यंत आपण काय करणार होतो ट्वेंटी पर्सेंटला टार्गेट करणार होतो, सॉरी हां दोन हजार तीसचा आपण टार्गेट ठेवलं होतं ट्वेंटी पर्सेंटसाठी. पण पहा आपण अगदी एक दोन वर्षामध्येच हे संपूर्ण टार्गेट पार केलं. व दोन हजार पंचवीस सालानंतर पहा आता भारत सरकार काय म्हणत आहे की आपण काय करूयात आता दहा टक्क्याच्या ऐवजी आपण काय करूयात वीस टक्के आता यामध्ये इथेनॉल ब्लेंडिंग करूयात. इथेनॉल ब्लेंडिंग जर वीस टक्के म्हटलं म्हटल्यानंतर आता काय होणार आहे, जे पेट्रोल आहे ओके ते ऐंशी टक्के असेल व जे इथेनॉल असेल ते वीस टक्के असेल व असं करून आपल्याला जे इंधन मिळालं जाईल ते शंभर टक्के अशा पद्धतीने ही इंधन मिळेल, बरोबर आहे. म्हणजे लक्षात घ्या तुम्ही, पेट्रोल ऐंशी टक्के आणि वीस टक्के आता इथेनॉल असेल, म्हणजे पेट्रोलमध्ये मिक्स करण्यात आलं. आता अगदीच पहा तुम्ही काय म्हणू शकता, जसं लिंबू सरबत आहे. ओके, लिंबू सरबत करण्यासाठी तुम्ही काय करता पहा, साखर घेतली पहा आपण दहा टक्के, त्याच्यानंतर लिंबू घेतलं पहा आपण दहा टक्के आणि ऐंशी टक्के आपण पाणी घेतलं. अशा पद्धतीने आपलं बनलेलं आहे लिंबू सरबत. अगदी तशाच पद्धतीने आता आपण इथं कंडिशन तीच आहे की पेट्रोलमध्ये आपण दुसरी मिक्सचर मिक्सचर करून आपण गाडीमध्ये इंधन वगैरे ते वापर करणार आहोत. पण याचा परिणाम काय होतो, तर आपली जी गाडी आहे, आता अगदीच पहा दोन हजार एकोणीसच्या पूर्वीची जी गाडी आहे किंवा अगदी पहा आता ट्वेंटी पर्सेंट जे इथेनॉल ब्लेंडिंग केलं जात आहे ती इथेनॉल ब्लेंडिंगसाठी आपल्या गाड्या खरंच योग्य आहेत का, तर बिलकुल नाही. पहा जे ज्या सॉरी ज्या ग्राहकांनी दोन हजार तेवीसच्या नंतर गाड्या घेतल्यात ना त्यांच्यासाठी हे योग्य असेल, कारण जे नव्याने इंजिन आलेले आहेत ना त्यामध्ये ही इथेनॉल ब्लेंडिंगवाले इंजिन ते घेऊ शकतात किंवा त्याचा भार त्यांना चालेल. परंतु दोन हजार तेवीसच्या पूर्वीचे म्हणजे अगदीच पहा दोन हजार एकोणीस, दोन हजार अठरा म्हणजे किंवा अगदी दोन हजार वीस किंवा एकवीस बावीस, ओके, यावेळी ज्या विद्या सॉरी यावेळी ज्या ग्राहकांनी गाडी खरेदी केलेली आहे, अगदी टू व्हीलर किंवा फोर व्हीलर असू द्या कोणतीही गाडी, तर त्या गाड्यांना अगदी जे इथेनॉल ब्लेंडिंग आता सध्याला केलं जात आहे ना ते योग्य नाही आहे. ओके, ते काय योग्य नाही आहे, तर पहा ना पेट्रोलमध्ये मिक्सचर करत आहोत आपण. पेट्रोलमध्ये मिक्सचर केल्यानंतर अगदीच जे इंजिनची क्वालिटी आहे किंवा जी इंजिनची जी क्षमता आहे ना ती दिवसेंदिवस खालावत जाणारी आहे. ओके, मग याचे चान्सेस पहा अगदी आता आज आज सध्याला जर तुम्ही गाडी घेतलात म्हणजे अगदी कार वगैरे जर घेतलात ना तर त्याची कॅपॅसिटी पंधरा वर्षासाठी देण्यात येते. आर टी ओकडून आपण परत पाच वर्षाचं एक्सटेन्शन वीस वर्षासाठी घेऊ शकतो. परंतु आपली गाडी अगदी दहा वर्ष चालली तर मग अगदी तशा पद्धतीने होणार आहे. इंजिनची जी क्षमता आहे ना दोन हजार वीसला जर गाडी खरेदी केलेलं असेल व त्याचं जर इंजिन इथेनॉल ब्लेंडिंगसाठी जर उपयोगी सॉरी इथेनॉल ब्लेंडिंगसाठी ते जर कार्यक्षम नसेल ना तर त्याची क्षमता अगदीच कमी होते व वीस वर्ष चालण्याचं जे इंजिन होतं आपलं गाडीचं ते आता फक्त दहाच वर्ष चालणार आहे. मग पुढे याची इम्पॅक्ट काय होतील हे याबद्दल कोणीही बोलत नाही आहे. म्हणजे पहा चालत चालत जर इंजिन बंद पडलं तर त्याचं काय, तर इन्शुरन्स कंपनी पण त्याचं क्लेम उचलायला तयार नाही आहेत. ओके, अद्याप सध्याला आपल्याकडे केसेस आले नाही आहेत पहा, कारण अगदी मी म्हटलं ना याचा लॉंग टर्म इफेक्ट होणार आहे. लॉंग टर्म याचा इफेक्ट असेल म्हणजे दोन हजार वीसमध्ये मी जर गाडी घेतलेली असेल तर लॉंग टर्म याचा इफेक्ट म्हणजे दोन हजार तीसमध्ये आम्हाला दिसून येईल किंवा आपण त्यावेळेस इथेनॉल ब्लेंडिंगवालं पेट्रोल टाकलेलं होतं यामुळे माझी गाडी आता बंद पडलेली आहे. मग ही नेमकी इथं समस्या आहे की आपल्याला पॉलिसी त्यांनी सांगितलेलेच नाही आहेत. ओके, व्हॉक पॉलिसी तयार करण्यात आली किंवा याचे इम्प्लिकेशन्स काय असतील. हां, भारत सरकारला याचा लाभ झाला पहा, कारण अगदी पूर्वी शंभरपैकी शंभरच तिथं पेट्रोल टाकलं जायचं, त्यामुळे अगदी भारत सरकारला म्हणजे जास्त तिथं खर्च व्हायचा. पण आता काय केलं पहा आपण ऊसमधून सॉरी ऊस गाळप हंगाम ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपण इथेनॉल ब्लेंडिंग वगैरे चालू केली, सॉरी इथेनॉल निर्मिती चालू केली, मग त्याचा आपण कुठे वापर केला तर पेट्रोल डिझेलमध्ये वापर केला. त्यामुळे ऐंशी टक्के किंवा नव्वद टक्केच पेट्रोल आपल्याला पैसे द्यावे लागत आहेत ना पेट्रोलचे, बाकी तर स्वस्तमध्ये इथेनॉल मिळतच आहे.
मग या कारणानिमित्त भारत सरकारने पैसे वाचवले, परंतु अगदी त्याचा इम्पॅक्ट कोणाला झाला? सिटीजन्सला झाला व पॉलिसी सर्वांना माहिती नाही. या कारणानिमित्त अगदी सर्वजण शांत होते. पण आता पहा, ई ट्वेंटी जर करण्यात आलं तर अगदी आपल्या ज्या गाड्या आहेत त्या आणखीन जास्त क्षमतेने बंद पडायला लागतील. ओके, जे दोन हजार तेवीसच्या नंतर ज्या गाड्या आल्यात मार्केटमध्ये त्यांना काही होणार नाही, परंतु दोन हजार तेवीसच्या पूर्वीच्या जर गाड्या पाहिल्यात तर त्यांचं काय? मग इन्शुरन्स कंपनीकडे गेलात तुम्ही तर इन्शुरन्स कंपनी तिथं क्लेम देणार नाही. का? तर त्यांनी त्यांच्या पॉलिसीमध्ये ऑलरेडी लिहिलेलं आहे की जर तुम्ही इंधनमध्ये जर काही फेरफार किंवा मिक्सचर टाईप इंधन जर तुम्ही टाकलात तर आम्ही तुम्हाला क्लेम देणार नाही. हां, फक्त जर तुम्ही ओरिजिनल पेट्रोल टाकलेलं असाल तर मान्य आहे, पण जर तुम्ही मिक्सचराइज्ड इंधन त्याचा वापर केलेला असाल तर तुम्हाला क्लेम मिळणार नाही. मग याचा भुर्दंड कोणाला येणार आहे? तर शेवटी ग्राहकांवर येणार आहे. मग ही समस्या आहे. बरं, तुमची पॉलिसी कधीपर्यंतची होती? दोन हजार तीसपर्यंतची होती ना. मग तुम्ही पहिल्यांदाच त्याचं इम्प्लिकेशन का करत आहात? मग दोन हजार तीस नंतर तुम्हाला काय करणार होतो? ई ट्वेंटी पर्सेंटेज इथेनॉल तिथं वापर करणार होतो. मग त्याच्यापूर्वीच तुम्ही हे सर्व करणं योग्य नाही आहे पहा, किंवा आपला तिथं कंपन्सेशन तरी भारत सरकारने द्यायला हवं. मग याबद्दलच नितीन गडकरी यांच्यावरती आरोप केलेले करण्यात येत आहेत. व सर्वात मुख्य म्हणजे दोन हजार सोळामध्ये त्यांच्या मुलांनी जी कंपनी तयार केली होती ती इथेनॉलबद्दलचीच होती. ओके, मग या संपूर्ण कारणांमुळे काय होत आहे पहा, नितीन गडकरी यांना आरोपांच्या घेरामध्ये आणण्यात आलेला आहे व हे सध्याला काय आहे? वास्तव आहे. ओके, पण नितीन गडकरी यांनी काय म्हटलेत की नाही, हे काही वास्तव नाही आहे. तर याला विरोध कोण करत आहेत? तर पेट्रोलची लॉबी करत आहेत. मान्य आहे, ते त्यांचं ठीक आहे, परंतु ग्राहकांवरती किंवा दोन हजार तीसमध्ये आता पहा, सरकार अगदी उद्या पण बदलू शकतं. सरकार बदलल्यानंतर दोन हजार तीसमध्ये जर आपली गाडी बंद पडलेली असेल, आता पहा अगदीच माझी गाडी दोन हजार अठरामध्ये घेतलेली आहे, ओके, व आता पण ती सध्याला अगदीच चांगल्या पद्धतीने चालते, पण दोन हजार तीसमध्ये जाऊन म्हणजे त्याची कॅपॅसिटी आणखीन जास्त दिवस चालण्याची आहे, पण जर दोन हजार तीसमध्ये जाऊन जर माझी गाडी बंद पडली तर काय करायचं? मग मी कोणाकडे दाद मागायची किंवा अगदी इन्शुरन्स कंपनीकडून मला क्लेम मिळणार आहे का? तर बिलकुल मिळणार नाही. मग याच कारणानिमित्त हे सर्व गोष्टी चालू आहेत सध्याला. पाहूयात आता याचे इम्पॅक्ट काय होतील किंवा लॉंग टर्म याचा इम्पॅक्ट आहे. पहा, आणखीन आर्टिकल वगैरे येतील, पण पहा हे सर्व काही गुलदस्त्यातच असणार आहे, एवढं तर आपल्याला निश्चित झालेलं आहे. I hope हा आर्टिकल तुम्हाला अगदी योग्यरित्या समजला असेल. ओके, एवढंच लक्षात असू द्या, बाकी याच्या पलीकडे जाऊन पाहण्याची वगैरे आवश्यकता नाही, कारण गव्हर्नमेंटची पॉलिसी ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण परत एकदा यामध्ये डोकावण्याचा प्रयत्न करूयात. डन. त्याच्यानंतर पुढे चला, इथे आपल्यासाठी गरजेची आहे का बातमी? तर बिलकुल दुसरी दिसत नाही आहे पहा. ओके, तर आता आपण इथं थांबूयात. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. हा, आणखीन एक आहे, प्रशासन व सामाजिक न्याय जी एस टू यामधील जे प्रश्न आलेले आहेत ना ते इथं डिस्कस करण्यात आले आहेत. शक्य झालं तर तुम्ही डायरेक्टली एम U P S C मेन्सचे एकदा पेपर डाउनलोड करून एकदा पाहून घ्या. जर तुमचं सिलेबस झालं असेल ना तर तुम्ही या प्रश्नांची उत्तरं देऊ शकता. पण ज्या विद्यार्थ्यांनी सिलेबस कंप्लीट केलं नाही त्यांनी प्लीज कुठेही न डोकावता डायरेक्टली सिलेबस एकदा कंप्लीट करून घ्या, त्यावेळेसच तुम्हाला हे सर्व गोष्टी किंवा Current Affairs जे आहे ते समजून येईल. ओके, आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता व दोन दिवस मे बी सुट्टी असेल. धन्यवाद.